नमस्कार शेतकरी बांधवांना, आपलं एकदा सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर आपल्या मार्केटच्या वखरपेक्षा आणि आपल्या वखरमध्ये काय क्वालिटी तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. हा बघू शकता आपला वखर. आणि हा बघू शकता मार्केटचा वखर. तर या दोन्हीमध्ये काय वेगळं आहे आणि आपल्या वखरमध्ये काय खास आहे, जे की आपलं नांदेड हिंगोलीवरून आपल्यासाठी त्या वखरासाठी कस्टमर येतात, ते आज या व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे. तर चला माहिती घेऊयात. तर हे बघू शकता, सुरुवात करूयात आपण मागच्या आपल्या जे एक्सटेन्शन जे आपलं मागचा पाईप आहे तिथून. तर याची जाडी बघू शकता तुम्ही, हे जवळ घेऊन दाखवा थोडं. हे बघू शकता, त्या दोन्हीचे मटेरियल जाडी बघू शकता. हे बघू शकता, जेणेकरून तुमचा वखर जर जवळपास एक महिना, 2 महिने, 10 महिने, 5 महिने जे काय असेल तो कालावधीमध्ये थोडा चालला तर ह्याच्यामध्ये प्ले होणार, बेंड होणार थोडं लोकांना. आपलं बेंड होणार नाही, कारण आपलं एकदम जाडचं मटेरियल यूज केलेलं आहे. परत हे बघू शकता, इकडे दाखवा, त्या पाईपाची जाडी बघा आणि ही आपल्या वखराची जाडी बघा. हा इथं खूप मोठा फरक आहे. परत CNCच्या कटिंगमध्ये पण खूप मोठा फरक आहे. ही जाडी बघू शकता, ही CNCची जाडी आणि ही आपल्या वखराची जाडी. तर हे बघू शकता, ह्या जाडीमध्ये पण खूप मोठा फरक आहे आणि त्याच्यामुळं रेटमध्ये दोन्हीचा कॉम्प्रोमाइज सेम होत नाहीये. परत हा जो रॉड बघू शकता, हा जो रॉड आहे हा लॉंग आहे आणि आपला जो रॉड आहे हा एक्सटेन्शन रॉड आहे. हा तुम्ही वाढवू पण शकता आणि कमी पण करू शकता. परत आता मेन गोष्टीवर येऊ आपल्या हायड्रोलिक वखराचा जो हायड्रोलिक रॉड आहे त्याच्यावर. <clears throat> इकडं दाखवा, हे बघा क्वालिटी बघा. हा स्क्रॅप मधला रॉड आहे, इथे ह्याला जॉईंट टाकलेला आहे, गज वेल्डिंग मारलेला आहे, हे बघू शकता. आणि आपला बघू शकता काय प्रीमियम फिनिशिंग आहे ही बघा. तर ह्याच्यामध्ये काय आहे, हा तुमचा लॉंग लाईफसाठी चांगला आहे. आणि परत एकदा अजून दाखवतो, हा रॉडच्या वरचा भाग बघा, एकदम हेवी आहे. आणि हा बुश पण बघा, हा बुश वरून दाखवा, अशी ह्याची जाडी बघू शकता आणि ह्या वखराची जाडी बघू शकता याची.
हा इथं प्ले होणार आहे तुमचा. परत हा जो हुक बघू शकता, हुकाची जाडी बघा आणि इथं आपल्या हुकाची जाडी बघा, ही बघा, कुठंच कॉम्प्रोमाइज होत नाहीये. एकदम हेवी आणि हेवी ड्युटीच वखर आहे आपला. परत ह्याच्यामध्ये इथं आपण बुश टाकलेलं आहे, हे बघू शकता, हे बुश आहे, हे लेप मशीनवर आपलं कट केलेलं बुश आहे हे बनवलेलं. आणि इथं बघू शकता, इथं हार्डवेअरचा नट आहे. परत ही पिनाची क्वालिटी बघू शकता, ही बघा, तुम्ही इझिली असं वर ओढू शकता ना ह्या पिनीनं. याला तुम्हाला वर सुद्धा घेता येणार. ही जर लेवलला जर आपल्या अशा प्लेन ह्याच्या आवताच्या इथं गेली तुम्हाला मारतून उचकून काढावं लागेल, आपल्याला डायरेक्ट वर उचलता येते. हे बघू शकता. परत ह्याचं पूर्ण जे मटेरियल आहे एकदम हेवी आहे, हे पण हे बघू शकता. ह्याच्यामध्ये हे टाकून घेऊ. आणि वेटमध्ये आणि चालण्यामध्ये पण खूप मोठा फरक आहे, टायरमध्ये पण फरक आहे, मी दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता या टायरची साईज आणि इकडे बघा ह्या टायरची साईज, नॉर्मल फरक आहे याच्यामध्ये. परत ह्याच्या फिनिशिंग क्वालिटीमध्ये हे बघू शकता, याला म्हणतात CO2 welding, हे बघा. आणि इकडे बघा ही आपली रेग्युलर मशीनची वेल्डिंग. तर असा या दोन्हीच्या वखरामध्ये खूप मोठा फरक आहे. आणि जे आपले 13 HP machine आहेत 195 पिस्टनवाले, त्याला एकदम चांगल्या प्रकारे हा तुमचा चालू शकतो. तर हा वखर घेण्यासाठी कुठे यायचं तुम्हाला? Sudarshan agency Wadwani, Sudarshan agency, Beed Parli road, Wadwani. आणि मोबाईल नंबर स्क्रीनवर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. किंवा ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही त्यांना आपण ऑनलाईनची सुविधा पण ठेवलेली आहे, त्यांनी पेमेंट करून आम्ही ऑनलाईन ट्रान्सपोर्टद्वारे पाठवू शकतो. ट्रान्सपोर्टची गाडी तुमच्या तालुक्यापर्यंत येते, तालुक्यावरून तुम्हाला घेऊन जावं लागेल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि तुमच्या खात्रीशीर आणि एकदम मजबूत अवजारासाठी आपल्या चॅनल नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.